ओ, जरा बोलाय पोरी संगावं.
मी काय बोलू? मला माझं ऐकती मुलगी.
त्या दिवशी कसं म्हणला, पोरगी बघितली नाही लय दिवस झालं बारकी.
अहो होय की, म्हटलं आठवडा झालं बघितलं नव्हतं.
आता बघा ते रडतंय, आलंय आपल्याकडं, बोलाय जरा.
बेबी काय केलं? अरे बेबीनं बघ तोंडात बोट घेतलंय. हा मग बेबी बोल की, सारखं रडायला पाहिजे म्हणते का?
खुसू खुसू सारखं करतंय, मला बसूच दे नाही आता. उभाच राहा म्हणायला लागलंय की घेऊन.
का सारखं उभा राहून? अहो, उभा राहायलाच नव्हतं काय कुणास ठाऊक. हा बेबी इकडं बघ, इकडं बघ. हा रडायला काय होतंय? मग मम्मी नाही का? हाय हाय मम्मी आहे इथं.
काय करते ग मम्मी? काय करते? स्वयंपाक करते?
बेबी मम्मी काय करते सांग.
प्रांजल, हा प्रांजल.
प्रांजल, प्रांजल दीदी.
कसं करते?
अरे बाबा प्रांजल दीदी बघ काय.
आणि तुम्हाला हिच्यासंग बोला म्हणल्यावर बोला येत नाही तुम्हाला?
मग ही काय आता बोलायलाच लागलो की. हा
बोलावं लेकरा संग करावं, एवढे इष्टीतली 50-60 माणसासंग बोलताय की. हा?
अगं एसटीतले का का तिकीट पुरतच बोलतोय का? का त्यांना सारखं बोलत बसतो काय गाडीत?
तुमचं ऐकते ती का नाही? तुम्ही म्हणला का नाही पोरगी माझं ऐकते होय, मी तिच्या संग बोलायला. मग आता एवढी माणसं तुमचं ऐकते ती, एवढीशी पोरगी ऐकत नाही.
बघ की आता किती वाटोळ झालं बोला लागलो तर तिकडच बघते.
काल जन्मलेली पोरगी तुम्हाला ऐक नाही. हा
अगं प्रांजल म्हणून आवाज किती वेळा देतोय की ग?
प्रांजल, माझं कसं तोंड बघते.
ती प्रांजल तुझ्याकडेच बघा लागलंय.
अयो इकडे बघ पहिले, मामाकडे बघ, मामाकडे.
प्रांजल,
मामा कुठे आहे? मामा, मामा.
प्रांजल, प्रांजल दीदी.
कसं?
आय काय दीदी तू मला आता बघितलं, आता बघितलं प्रांजल दीदीनं.
आता बघितलं, आता
प्रांजल दीदी. बरं आपली किंजलबाई कुठे गेली या?
शाळेत गेली म्हणा.
शाळेत गेली आहे का?
हा, किंजल दीदी शाळेत गेली.
अरे आता कधी येणार मग?
म्हणलं पोरी संग जरा बोला तर पोरी संग बोल नाही.
अगं आता किती वाढव झालं बोला लागलो, तूच म्हणते बोलत नाही बोलत नाही.
आणि एवढे 50-60 माणसांना कसं हँडल करता कोणाच तो इष्टीत?
काय नाही काय नाही होते आपाप, ती मोठी असते, बारके मुलं कसे.
ही मला बसू दे नाही, आईवर गेलं या. आई पण ह्याच्या अशीच करत होती.
कशी करत होती?
ही मी बसली की उभं राहिलं की रडायची बंद व्हायची.
ती रडायची. हा, मग त्यांना सवय लागली ग.
तसं हे करतंय. तसं करतय. तुला?
प्रांजल दीदी, अरे प्रांजल दीदी इकडे बघ की.
ते का?
हा, आता कसं बघितलं?
हा.
मस्त मस्त. रडायचं नाही हा दीदी, रडायचं नाही बिलकुल.
बघतय ती पण.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
आता घ्या तुम्ही हिला.
ए, आता मला हातावर मी कटलं बा, करणला तर घेतलंय का?
असं नाही बा, मा बाची आहे, घ्या की.
हा, मग तू घेतली की मग तू घेतलं, मी घेतलं, झालं, घेतल्यासारखं झालं की. आता एवढं बारकं मला घेता येईल का? उगं पुरीचं मान बिन वाकडे पाहिजे.
म्हणजे तुम्हाला घ्यायला कटाळा तर सांगा की.
हा, कटाळ तर उगं फालतूगिरी बोलत जाऊ नको. बारकी पोर आहेत, त्याला व्यवस्थित घ्यावं लागतंय.
ती बघा की मस्त आहे मांडीवर, ती असं पाहिजे म्हणते उभं.
हा, मग बघ, त्याला मांडीवर पाय नको म्हणतंय म्हटल्यावर.
ती लय हुशार झालंय.
हम्म, हम्म, हम्म.
आडवं नको म्हणतंय.
आडवं नको.
हम्म.
बर बर.